जिल्हा परिषद सरळ सेवा पद भरती प्रक्रिया जी राबवली जाते, तर या संदर्भात पाहू शकता जिल्हा परिषदेअंतर्गत जिल्ह्यामध्ये जिल्हास्तरीय गट क आणि गट ड संवर्गातील पदांमधील भरती प्रक्रिया यामध्ये सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग जो आहे या आरक्षणामध्ये सुधारित बदल करण्यात आला आहे आणि या संदर्भातली बिंदू नामावली विहित करण्याबाबतचा शासन निर्णय हा आज जाहीर झालेला आहे. पाहू शकता राज्यातील नाशिक, धुळे, नंदुरबार, पालघर, यवतमाळ, रायगड आणि चंद्रपूर, त्याचबरोबर गडचिरोली या जिल्ह्या या आठ जिल्ह्यातील बहुल जिल्ह्यामध्ये पाहू शकता बहुल जिल्ह्यामध्ये यामध्ये या अंतर्गत गट क आणि गट ड संवर्गातील पदांसाठी सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग जो आहे शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाच्या एस ई बी सी आरक्षणासह सुधारित आरक्षण बिंदू नामावली विहित करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. प्रस्तावना पहिल्यांदा पाहून घेऊया की नक्की काय आहे. पाहू शकता राज्यातील आदिवासी बहुल जिल्ह्यांमध्ये इतर मागासवर्ग तसेच विमुक्त जाती, भटक्या जमाती या प्रवर्गाची प्रचलित आरक्षणाची टक्केवारी, प्रवर्गाची असलेली लोकसंख्या विचारात घेऊन संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये राज्याच्या आदिवासी बहुल जिल्ह्यातील जिल्हास्तरीय गट क आणि गट ड संवर्गातील पदांच्या सरळ सेवा भरतीसाठी सुधारित आरक्षण विहित करण्यात आले होते. त्यानुसार संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये आदिवासी बहुल जिल्ह्यातील जिल्हास्तरीय गट क आणि गट ड संवर्गातील पदांच्या सरळ सेवा भरतीसाठी सुधारित आरक्षणानुसार बिंदू नामावली विहित करण्यात आलेली होती. यानुसार पाहू शकता महाराष्ट्र राज्यातील सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरता आरक्षण अधिनियम दोन हजार चोवीस अन्वये सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग एस सी बी सी प्रवर्गास शासकीय सेवेतील सरळ सेवा पदभरती तसेच शैक्षणिक संस्थेतील प्रवेशास दहा टक्के आरक्षण विहित करण्यात आलेले आहे. त्यानुसार पाहू शकता सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाच्या आरक्षणासह नाशिक, नंदुरबार, पालघर, गडचिरोली, यवतमाळ, रायगड, चंद्रपूर आणि धुळे या आदिवासी बहुल जिल्ह्यांसाठी सुधारित आरक्षण विहित करण्याच्या अनुषंगाने उपाययोजना सुचवण्यासाठी मंत्रिमंडळास अहवाल सादर करण्याकरता संदर्भ क्रमांक चार येथील शासन निर्णयान्वये माननीय मंत्री महसूल यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळ उपसमिती गठीत करण्यात आली होती आणि सदर उपसमितीने केलेल्या शिफारसी विचारात घेऊन सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग एस सी बी सी वर्गाच्या आरक्षणासह आदिवासी बहुल जिल्ह्यांकरता सुधारित आरक्षण बिंदू नमावली विहित करण्याबाबत प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता आणि त्यानुसार शासन निर्णय हा खालीलप्रमाणे घेण्यात आला आहे. पाहू शकता काय बदल झाला आहे शासन निर्णयानुसार. सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग एस सी बी सी वर्गाच्या दहा टक्के आरक्षणासह राज्यातील नाशिक, नंदुरबार, पालघर, गडचिरोली, यवतमाळ, रायगड, चंद्रपूर आणि धुळे या आठ आदिवासी बहुल जिल्ह्यांकरता त्याप्रमाणे पाहू शकता सुधारित आरक्षण विहित करण्यात येत आहे. यामध्ये पाहू शकता आरक्षणामध्ये काय बदल झाला आहे. अनुसूचित जाती तेरा टक्के, अनुसूचित जमाती यामध्ये पाहू शकता आरक्षण अधिनियम जो आहे जिल्हा विहित आरक्षणानुसार पाहू शकता यामध्ये विभक्त जाती अ साठी आहे तीन टक्के, भटक्या जमाती ब दोन पॉईंट पाच टक्के, क साठी तीन पॉईंट पाच टक्के, भटक्या जमाती ड साठी दोन टक्के, त्याच्यानंतर पाहू शकता ओबीसी आहे दोन टक्के, इतर मागास प्रवर्ग एकोणीस, एस सी बी सीसाठी दहा टक्के, ई डब्ल्यू एससाठी यामध्ये दहा टक्के आहे आणि खुला प्रवर्ग अठ्ठावीस टक्के. आता प्रत्येक जिल्ह्यानुसार हे जाहीर करण्यात आलं आहे. पाहू शकता पालघर आहे, नाशिक आहे, धुळे आहे, नंदुरबार आहे. तर यामध्ये बिंदू नमावली ही अपडेट करण्यात आली आहे. रायगड जिल्हासुद्धा पाहू शकता यामध्ये खुला प्रवर्ग सेम पद्धतीने किती ज्या रिक्त जागा यानुसार आरक्षण जे आहे. उपरोक्त आदिवासी बहुल जिल्ह्यांमधील जिल्हास्तरीय ज्या भरती प्रक्रिया राबवल्या जातात, सरळ सेवा भरती प्रक्रिया यामध्ये गट क आणि गट ड मधील पदे सरळ सेवेने भरतीच्या सोबतच्या परिशिष्ट अ ते ई मधील सुधारित बिंदू नमावली विहित करण्यात येत आहे. आता पाहू शकता यामध्ये देण्यात आला आहे. आपण अ ते ई पर्यंत जे पाहिले तर यानुसार हे जे बदल आहे हे करण्यात आलेले आहेत. यानुसार आपण चेक केले तर या पद्धतीने पाहू शकता जी आरक्षण आहे सुधारित आरक्षणाचा नमुना या पद्धतीने जाहीर करण्यात आलेला आहे. तर यामध्ये पाहू शकता आता सरळ सेवा शंभर बिंदू नमावली जी आहे नाशिक, धुळे, नंदुरबार, पालघर अनुसूचित जमातींसाठी बावीस टक्के यामध्ये रिक्त आहेत. तर या पद्धतीने ही नवीन आरक्षणाचा बिंदू नमावली जी आहे ही अपडेट करण्यात आली आहे प्रत्येक जिल्ह्यासाठीची. यानुसार ते चेक केले जाऊ शकते. पुढे पाहू शकता अनुसूचित जमा जातींसाठीचा बिंदू क्रमांक आणि आरक्षणाची टक्केवारी या पद्धतीने ही जारी करण्यात आली आहे. आणि हा बिंदू नमावली शासन निर्णय एकोणतीस जुलैचा आहे, म्हणजे पाहू शकता कालचाच हा शासन निर्णय आहे, ही अपडेट झालेली आहे. तर या पद्धतीने पूर्ण डिटेलमध्ये हा शासन निर्णय चेक करू शकता. यानंतरच्या येणाऱ्या ज्या सरळ सेवा भरती प्रक्रिया आहेत जिल्हास्तरीय गट क आणि गट ड संवर्गातील या भरती प्रक्रियेअंतर्गत जी भरती प्रक्रिया राबवली जाईल त्यामध्ये हे आरक्षण या पद्धतीने राबी जे लागू असणार आहे. तर या संदर्भात पाहू शकता महत्त्वाची जी अपडेट आहे कोणत्या तुमचे जे प्रवर्ग आहेत, प्रवर्गानुसार कोणत्या प्रवर्गासाठी काय नवीन बदल झाला आहे हा तुम्ही चेक करू शकता. त्याचबरोबर नवीन ज्या जिल्हास्तरीय पदभरती प्रक्रिया राबवल्या जातील याबद्दल सुद्धा आपल्याला डिटेलमध्ये माहिती लवकरच प्राप्त होईल. सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.